झालेला बदल. हे बघा मातीतला बदल. ठीक आहे. हे बघा मित्रांनो पान, खतरनाक पान, जबरदस्त पान. ऊसाची काळोखी बघा मित्रांनो, काळोखी कशी वाटते. या आतमध्ये आपण जाडी पाहूया थोडीशी. हे बघा जाडी या आतमध्ये, वा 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 वा, काय जाडी आहे. आत्ताच एका टिचीचा कांदा आहे आत्ताच. ठीक आहे, आणि जबरदस्त जाडी आत्ताच. हे बघा मित्रांनो, शिवाय फुटवे बघा. ठीक आहे, जबरदस्त असा ऊस आलेला आहे. ही व्हरायटी आहे सतरा झिरो त्र्याहत्तर व्हरायटी आहे मित्रांनो. आणि तुम्हालाही जर तुमच्या मातीत बदल करायचा आहे, पिकामध्ये बदल करायचा आहे, उत्पादन खर्च कमी करायचा आहे आणि तुमची आर्थिक बाजू भक्कम करायची आहे, तर वापरा फक्त शेतामध्ये केरनचं तंत्रज्ञान. धन्यवाद, नमस्कार.